शेतकरी मित्रांनो, आधुनिक शेतकरी या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे आणि तुम्ही पाहत असता आपण कायम आपल्या चॅनलवरती आधुनिक व्हिडिओ आहे. त्यामध्येच आज आपण दाखवतोय ते गोसेवा या ॲग्रोच्या प्रोडक्ट्स जे आहेत, म्हणजे ज्या रिलेटेड आहेत, जसं की दुग्ध व्यवसायाच्या रिलेटेड जे प्रोडक्ट आहेत त्याबद्दल आम्ही तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं, सविस्तर माहिती ही आम्ही तुम्हाला पुरेपूर देऊ शकत नाही. त्याचं कारण असं असतं की इनबिल्ट जे प्रोडक्ट असतात किंवा जे हे प्रोडक्शन असतं त्याबद्दल आम्हाला पुरेपूर माहिती नसते. त्यासाठीच आपण जात असतो त्या कंपनीच्या प्रतिनिधीकडे. तर आपण आता जातोय मॅडमकडे. मॅडमचा आपण परिचय करून घेऊया. नमस्कार मॅम.
नमस्कार सर, मी गोसेवा ॲग्रो इंडस्ट्रीजमध्ये ॲज अ मार्केटिंग हेड काम करते. तर आमची जी कंपनी आहे, गेल्या 4 वर्षापासून आम्ही सगळे मिल्किंग मशीन्सला, डेअरी इक्विपमेंट्स जेवढे लागणारे प्रोडक्ट्स आहेत ते आम्ही स्वतः सेल्फ मॅन्युफॅक्चरिंग करून ऑल ओव्हर इंडिया प्रोव्हाइड करतो.
अच्छा.
कुठेही असेल तर फ्री होम डिलिव्हरी आहे सर आपली आणि आपली 24/7 कॉल सेंटर टीम सुद्धा आहे.
अच्छा. अच्छा.
तुम्हाला काही प्रॉब्लेम आला फ्युचरमध्ये तर तुम्ही कधीही कॉल करू शकता. 24/7 त्यांना कॉल करून तुम्हाला बेस्ट सर्व्हिस आम्ही प्रोव्हाइड करू शकतो सर.
अच्छा.
हो.
मॅम, तुमच्या या ज्या मशीन्स आहेत, म्हणजे तुम्ही आपण इथून पण या मशीन्स आहेत, हा याच्याबद्दल थोडंसं सेल्फ इंट्रोडक्शन, म्हणजे कसं की याला काय म्हणतात आणि हे कसं युटिलाइज होतं एवढं सांगा.
ओके, आता हे जर बघितलं तर हे आपलं double power double cluster machine आहे. तर ह्याच्यामध्ये कसं आहे, एका सिंगल कॅनमध्ये तुम्ही डबल मिल्किंग करू शकता. दोन गायींचं एका वेळेस पण हे जो 40 लिटरचा कॅन आहे तो तुम्ही एकाच कॅनमध्ये दोन गायींचं दूध तुम्ही स्टोअर आउट करू शकता.
One time.
Yes sir, yes. हा आपला जो आहे हा क्लस्टर असेंब्ली आहे. क्लस्टर असेंब्ली आपली ओरिजिनल मेलास्टीची आहे. त्यामुळे तुम्हाला काही फ्युचरमध्ये किंवा हे जे रब्बर्स आहेत, जेवढे जे रब्बर आपण यूज करतोय किंवा पायपिंग सिस्टीम आहे, ते प्युअर फूड ग्रेड सिलिकॉन आहे. त्याच्यामुळे गाई म्हशींच्या सडाला इजा वगैरे काही होणार नाहीये. खूप सॉफ्ट रबर आहे तो.
अच्छा. मस्टल डिसीज वगैरेच्या गोष्टीमध्ये असतात, म्हणजे ज्या अडचणी येत असतात त्या अडचणींसाठी तो जो रबर वगैरे आहे, या स्वच्छतेबद्दल काय सांगाल?
हां, स्वच्छतेबद्दल कसं असतं सर, तुम्ही जर बेसिक बघितलं तर रबरची स्वच्छता म्हणजे रोज त्याला प्रॉपरली वॉश करणे, रोज धुणे, टाइम टू टाइम त्याला धुणे, हाच सगळ्यात बेस्ट पार्ट आहे.
अच्छा.
तुम्ही जेवढं मशीन क्लीन ठेवता, धुता, तेवढं मशीनचा मेंटेनन्स तुम्हाला कमी येणार.
अच्छा. अच्छा.
तुम्ही जेवढं मशीनला असं न धुता किंवा असं ठेवणार तर त्याच्यामध्ये जंतू होऊ शकतात, बॅक्टेरिया होऊ शकतात, फंगस लागू शकतो आणि त्याच्यामुळे दुधाची पण नास होऊ शकतो.
बॅक्टेरिया. हो हो, म्हणजे दूध खराब होऊ शकतं.
येस, एक्झॅक्टली, दूध खराब होऊ शकतं.
मॅम, आम्ही बऱ्याच बऱ्याच ठिकाणी बघितलं, परंतु सिंगल क्लस्टर म्हणजे तुमचं जे सिंगल आहे तेच असतं. याच्यामध्ये तुम्ही जे डबल म्हणजे दोन याचं ठेवलं, हे इनोव्हेशन आमच्यासाठी तरी नवीन आहे.
नवीन. ओके.
तर मॅम, याच्यामध्ये आता ही झाली 40 लिटरची कॅन, पण याच्यामध्ये आणखी पण कमी वगैरे प्रमाणात असतात का?
हो, बरेच आपले मॉडेल्स आहेत, जसं मी तुम्हाला दाखवू शकते. तर आपले जे मॉडेल्स आहेत ते सगळ्यात छोटं मॉडेल आहे आपलं GS 120 oil आहे.
हा हा.
तर ते मॉडेल जर तुम्ही घेतला तर तुम्हाला ते 1 ते 4 जनावरांसाठी चालतं. 19,000 रुपये फक्त त्याची किंमत आहे.
अच्छा.
घरपोच डिलिव्हरी होते, 19,000 मध्ये डिलिव्हरी होते सर.
चार जनावरांसाठी.
4 जनावरांसाठी, गायींसाठी चालतं.
त्यापेक्षा मोठं?
त्याच्यानंतर जर पुढे बघितलं तर आपल्या ज्याच्याकडे गाई म्हशी दोन्ही आहेत तर त्यांच्यासाठी आपल्याकडे बेस्ट मॉडेल आहे, त्याचं नाव GS 150 oil आहे.
अच्छा.
तर ते मॉडेल गाई आणि म्हशी दोन्हीसाठी एकच मॉडेल युटिलाइज, कॉम्बो मॉडेल आहे.
कॉम्बो मॉडेल आपण म्हणू. ओके.
तो सेम मॉडेल तुम्ही लाईटवर चालवू शकता, इन्व्हर्टरवर चालवू शकता. प्लस त्या मॉडेलला इंजिनची फॅसिलिटीज आमच्याकडून करून घेऊ शकता, ज्याला लाईटचा प्रॉब्लेम आहे.
अच्छा, ते तुम्ही करून देता.
येस, फ्युचरमध्ये आपण त्यांना इनोव्हेशन, त्याचे एक्स्ट्रा चार्जेस असतात थोडेफार, ते ते पे करून त्यांना आपण एक्स्ट्रा इनोव्हेटिव्ह मॉडेल तयार करून देऊ शकतो.
त्याची किंमत किती आहे मॅम?
सर, तुम्ही जर बघितलं तर फक्त जर मशीन घेतलं जे इन्व्हर्टरवर चालतं तर ते मॉडेल जर घेतलं तर तुम्हाला 23,000 रुपये आहे. विथ इंजिन घेतलं तर 32,000ला बसतं.
हा हा Okay ma'am.
डिपेंड्स आहे फक्त.
Ma'am, हे जे तुमचे इन्स्ट्रुमेंट आहेत यावरती आपण खूप छोटे छोटे या टेबलवरती बघतोय, हा हे थोडं समजून सांगा ना.
हा, हो हो हो, चालेल सर. आता हा बघा, तुम्ही जर आता असेंब्ली बघितली तर हा आपला शेल आहे. तर आपलं फक्त मार्केटमध्ये जर तुम्ही बघितलं तर आपण नवीन इनोव्हेटिव्ह काढतोय जो की ट्रँग्युलर लायनर आहे.
बोला मॅम, सांगा.
तर आता तुम्ही जर बघितलं तर गोसेवा म्हणजे आपलं मेन मोटिव्ह काय आहे की शेतकऱ्यांपर्यंत नवीन नवीन प्रोडक्ट्स पोहोचवणे. आता बेसिक मार्केटमध्ये जर तुम्ही बघितलं तर लायनर्स आहेत, जे असे लायनर्स आहेत की फक्त असे आहेत जे फक्त टू वे न प्रेस करतात, टू वे न प्रेसिंग होतं.
अच्छा, टू वे.
आणि हा जो लायनर आहे आपण जो न्यू मार्केटमध्ये लॉन्च करतो तो थ्री वे न प्रेस करतोय, म्हणजे प्रेशर ऍक्च्युली इक्वली डिस्ट्रीब्यूट होतं, त्यामुळे गाईच्या सडांना त्रासही नाही होणार आहे.
अच्छा, म्हणजे यामध्ये, अच्छा, हे टू वे म्हणजे हे फक्त असं प्रेस करता.
येस, हा आणि हा आहे तो असा प्रेस होणार आहे.
याला तुम्ही बघताय ट्रायंगल दिलेला आहे, ट्रायंगल मध्ये हा प्रेस करतो, तर ह्याच्यामुळे गायींच्या सडांना कुठल्याही प्रकारची बाधा होत नाही, म्हणजेच बाकीचे जे आजार आहे ते लांबच म्हणायला हरकत नाही.
एक्झॅक्टली, हे नवीन कन्सेप्ट आहे.
आणि हे याच्यात बसतं का मॅम असं?
हा, त्याचा हा वेगळा शेल असतो, तो तुम्ही ट्रँग्युलर शेल म्हणला तरी चालेल, तो त्याचा शेल असतो. तुम्ही जसं हा बघितलाय तसा आपण हा फिटिंग केलेला आहे, तर तुम्ही हा फिटिंग करू शकता असं.
अच्छा, ओके मॅम, दुसऱ्या याच्याबद्दल सांगा मॅम.
येस, तर हे आपले सगळे पल्सेटर्स आहेत. तर आता बेसिक जर बघितलं तर मार्केटमध्ये आपण नवीन पल्सेटर लॉन्च करतोय, तर हा आहे मसाज पल्सेटर. म्हणजे ज्यांच्याकडे बफेलोज असतात, म्हैशी असतात, त्यांच्यासाठी हा पल्सेटर आपण लॉन्च करतोय. आता पल्सेटर ह्याचं काम काय आहे, तर तुम्ही जर म्हैशींची सडं बघितल्या, हा जो आहे हा रेग्युलर पल्सेटर आहे, पण
हा हा निलेश, हा जो आहे हा रेग्युलर पल्स सेटअप आहे आणि मॅम जो दाखवत आहे
हा आपला नवीन प्रोडक्ट आहे, आपण नवीन मार्केटमध्ये लॉन्च करतोय, जो की बफेलो पल्सेटर आहे किंवा ह्याला मसाज पल्सेटर देखील म्हणलं जातं. तर ह्या पल्सेटरमध्ये तुम्ही बफेलोसाठी सगळ्यात बेस्ट आहे. आता बफेलोचं जर तुम्ही मेंटॅलिटी बघितली तर ती थोडी रागीट असते किंवा नवीन गोष्टीला लगेच ऍक्सेप्ट करत नाही. तर तुम्ही ह्या पल्सेटरनी काय करू शकता, सुरुवातीला ज्यावेळी हा पल्सेटर तुम्ही खाली नॉब ज्यावेळी खाली असेल त्यावेळी तो एक फक्त मसाज, स्लो मसाजिंग प्रोसेस करेल, म्हणजे तिला पाणवायचं का.
म्हणजे पाणवायचं काम करेल, म्हणजे जास्त करून म्हशीचे रेडा किंवा आपण जे वासूर म्हणू ते बऱ्याचशा वेळेला शेतकऱ्यांकडून म्हणा किंवा नॅचरली म्हणा तो देत होतो लवकरच, आणि त्यानंतर दूध काढण्यासाठी किंवा गाय पाणवण्यासाठी हा खूप मोठा इश्यू तयार होतो.
एक्झॅक्टली, हा एक्झॅक्टली, हो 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 हो, बरोबर आहे सर. पण त्याच्यासाठीच हे आपण काढलेलं आहे.
ओके मॅम, सांगा. अच्छा,
तर ह्याच्यामध्ये कसं आहे, ज्यावेळी तुम्ही हे खाली प्रेस करता म्हणजे ह्याचं मसाजिंग प्रोसेस चालू झालं, म्हणजे जे पाणवायची प्रोसिजर असते तर ती, तर त्याला आता तुम्ही रेग्युलर मशीन्समध्ये बघितलं तर बाकीच्या मशीन्समध्ये कसं आहे की त्याला जर्क बसतो, जर्क बसला की म्हशी उडी मारते, तर तो जो आहे ना ती प्रोसेस नाही होणार. त्याच्यामुळे म्हशी पण दूध मशीन ऍक्सेप्ट करून घेतील, म्हणजे मिल्किंग मशीनला यूज टू होतील, लावून घेतील.
मॅम, माझा एक छोटासा प्रश्न आहे. मी थोडासा दुग्ध व्यवसायाकडे ओढलेला असल्या कारणाने मलाही थोड्याशा बऱ्याचशा गोष्टी माहिती आहेत.
ओके.
आता माझ्याकडे एक HF गाय आहे. ती गाय अगदी म्हणजे काय होतं, 3 महिने झाल्या नंतर वास म्हणजे ती ज्यानंतर वेली आहे आणि त्याच्यानंतर 3 महिन्यानंतर तिचं पिल्लू जे आहे ते आपण तिच्या कासाला लावत नाही, कारण की ते त्याला त्या सडांना दुखापत वगैरे करतं, म्हणून आपण त्याला आखडवून ठेवतो, फक्त तिच्या समोर वगैरे बाजूला बांधतो.
बरोबर. हो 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 बरोबर.
परंतु मग त्या ज्या गायी असतात त्या पाणवण्यासाठी भरपूर वेळ त्रास देतात, म्हणजे अगदी त्या 2 ते 3, 4, 5 मिनिटापर्यंत त्यांच्यासोबत मग ते सडांना मसाज करावं लागते, त्यानंतर ते पाणतात.
एक्झॅक्टली. हो.
तर त्यासाठी पण हा उपयोगी आहे का?
खूप आहे. हा सगळे त्याच मॉडेलसाठी त्याच्यासाठीच काढलाय सर हा, मी त्यासाठीच लॉन्च करतोय. बेसिक आमचं मोटिव्ह लॉन्च करायचं त्याचा आणि हाच रिझन आहे, कारण की ज्याच्याकडे गिर गाई पण असतात त्यांना सुद्धा असाच प्रॉब्लेम येतो की ते लगेच पाणा सोडत नाहीत, चोरून ठेवतात, त्यांच्यासाठी यूज करू शकतो. आणि ज्या अशा तुम्ही म्हटलात तशा जशा म्हैशी किंवा गाई आहेत तर त्यांच्यासाठी पण हा बेस्ट पल्सेटर आहे सर.
ओके मॅम, खूप सगळ्यात महत्वाचं मित्रांनो, हा
आणि ज्यावेळी आता सपोज आता मी काय म्हणलं की एक प्रोसिजर असते की जे आता 15 मिनिटं पहिला ते सॉफ्ट मसाजिंग करेल, ते मसाज झाल्यानंतर तुमच्यावर डिपेंड आहे की तुमच्या गाईला किती वेळ पाणवावं लागतं, त्यापर्यंत तुम्ही हा प्रेस करून खाली ठेवायचा. जसं तुमच्या गाईचं पाणवलं गेलं, दूध यायला लागलं, वरती प्रेस करायचा.
वॉक वर करायचं
जो आपला रेग्युलर पल्सेटरचं काम आहे ते हाय असं हा पल्सेटर काम करणार.
म्हणजे तुम्हाला असं काही वेगळं इनोव्हेशन याच्यात वापरायची गरज नाही. तुमच्या फक्त मशीनला हा असलेला म्हणजे जर फिट असेल तर तुमचं काम संपलं समजायचं.
एक्झॅक्टली. हो, झालं. फक्त ज्यावेळी लावणार आहात त्यावेळी हे डाऊन प्रेस करायचं, ज्यावेळी तुम्ही
हे खूप नवीन इन्व्हेशन आहे, त्यामुळे तुम्ही याकडे लक्षवेधी आणि लक्ष केंद्रित करावं असं मला वाटतं वैयक्तिकरित्या. तरीही आपण यांच्या या प्रोडक्टसाठी तुम्हाला यांचे काही लिंक्स किंवा जे काही नंबर्स, कॉन्टॅक्ट नंबर असतील ते डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहोत. आणखी त्यांच्याकडे भरपूर इन्स्ट्रुमेंट आहेत, त्याच्याबद्दल आपण थोडीशी माहिती घेऊया.
तर बाकी बघितलं तर आपल्याकडे फीडिंग,
त्यांच्याकडे फोकस करा,
जर बाकी बघितलं तर आपल्याकडे डेअरी इक्विपमेंट्स पण आहेत.
तुम्ही बोला,
जसं फिडिंग बॉटल आहे, तर फिडिंग बॉटलमध्ये तुम्ही बघितलं तर ही 2.5 लिटरची फिडिंग बॉटल आहे जी वासरांसाठी आपण यूज करतो. ही मेलेस्टी कंपनीची आहे आपल्याकडे. प्लस त्याच्यानंतर आपल्याकडे डिपिंग कप आहे. हे डिपिंग कप तर सगळ्यांसाठी खूप बेस्ट आहे. तर त्याच्यामध्ये कसं आहे की तुम्ही मस्टायटिस होण्यापासून गाईला वाचवू शकता. त्याच्यासोबत आपल्याकडे एक लिक्विड टॅबलेट येते, ही 7 दिवस चालती. ही 300 ml ला 7 दिवस लिक्विड तयार होतं सर ह्याच्यामध्ये.
तर बेसिक आहे काऊ वॉशिंग ब्रश आहे, तर गाई धुण्यासाठी वॉशिंग ब्रश आहे आपल्याकडे. बरेचसे आपल्याकडे इक्विपमेंट्स आहेत, जसं की वॉटर बाउल आहे, स्क्रॅचिंग ब्रशेस आहेत.
मॅम, याला काय म्हणतात मॅम?
फीडिंग बॉटल म्हणतात.
तर फीडिंग बॉटल बद्दल बऱ्याचशा शेतकऱ्यांमध्ये गैरसमज वगैरे असतात, त्या गैरसमजाबद्दल मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो.
हा,
आता हा फीडिंग बॉटल आहे, सगळ्यात मोठा जे लघु शेतकरी आहे, म्हणजे खूप अगदी 2 ते 4 गायी घेऊन चालणारे शेतकरी आहेत, त्यांना ही फीडिंग बॉटल बघितल्यावर एक विचार करणार की फीडिंग बॉटल आम्ही आतापर्यंत बकरींच्या पिल्लांसाठी बघितली आहे, पण गायींच्या पिल्लांसाठी किंवा म्हशींच्या पिल्लांसाठी त्यांनी बघितलं नाही, तर त्यासाठी तुम्ही काय सांगाल?
बरोबर. तर आता ह्याच्यामध्ये बघितलात नाही, बेसिकली फक्त आणि फक्त गाई आणि म्हशींच्या पिल्लांसाठीच बनवलेली आहे. तर ह्याच्यामध्ये हा जो निप्पल आहे तो तुम्ही चेक करू शकता, एकदम प्युअर सॉफ्ट सिलिकॉन आहे की ज्या वासरूच्या तोंडाला म्हणजे खूप सॉफ्ट असं वाटेल की त्या गाईचं सडच आहे, एकदम सॉफ्ट आहे.
सड सड आहे हा.
त्यामुळे फूड ग्रेड क्वालिटीचं मटेरियल आहे आणि एकदम बेस्ट आहे आपलं.
आणि किती महिन्याच्या वासरापासून आपण याचा युटिलाइज करू शकतो
हे बघितलं तर तुम्ही 1 महिन्यापासून ते 6 महिन्यापर्यंत करू शकता.
आणि त्याचं फीडिंग कॅपॅसिटी वगैरे यावरती अवलंबून आहे की अर्धा लिटर, 1 लिटर
नाही नाही नाही, असं काही नाहीये, तुमच्या डिपेंड्सवर आहे, तुम्ही कसं त्यांना फीड करता, त्याच्या युटिलाइज करता त्याच्यावर आहे.
युटिलाइज करताय. हा, आणि हा मॅम, हा याचा यूज काय कप?
तर हा आपला डिप कप आहे. डिप कप म्हणजे काय असतं की ज्या गाई म्हशींना मस्टायटिस होण्यापासून वाचवतं. म्हणजेच काय, मस्टायटिस कशाने होतो सर, की ज्यावेळी तुम्ही त्या गाईचं दूध काढलं जातं, काढल्यानंतर गाईचं जे सडाचं जे होल असतं ते एक 30 मिनिटं, 15 ते 30 मिनिटापर्यंत ओपन राहतं. तर ते फ्रिक्वेंट बंद करण्यासाठी ही प्रोसिजर असते. म्हणजे मस्टायटिस पासून वाचतं. आता दूध काढल्यानंतर गाई बसती कधी कधी खाली, मग जंतू आत जाऊ शकतात आणि मस्टायटिस होऊ शकतो, तर बॅक्टेरिया जाऊ शकतो.
बॅक्टेरिया
तर त्याच्यामध्ये हे आता ह्याच्यामध्ये आपली टॅबलेट आहे, तर ह्या टॅबलेटमध्ये तुम्ही 300 ml बनवू शकता. 7 दिवस हे टॅबलेट, एक टॅबलेट चालू शकतो.
फक्त आपण ती प्रोसेसिंग दूध काढल्यानंतर करायची.
काढल्यानंतर लावायची. प्री डिपिंग, पोस्ट डिपिंग तुम्ही करू शकता.
ओके मॅम, त्यानंतर तुमच्याकडे आणखी बऱ्याचशा इक्विपमेंट आम्हाला दिसत आहेत आणखी.
हो, तर माझं म्हणणं असेल की मी तुम्हाला माझे बरेचसे मॉडेल तिला ते प्रॉपरली हे एल शेपमध्ये असं उभं लावलं जातं, ज्याच्या खाली गाई किंवा म्हैस येऊन ते रब करू शकते. असं
हा हा, म्हणजे जसं आपल्या पत्र्याचा सेट असतो त्या टाईप मध्ये आपण त्याला
एल शेपमध्ये असं लावायचं सर, एल शेपमध्ये, एल शेपमध्ये लावायचं.
अच्छा असं, हा हा, एल शेप, अच्छा एल शेप मध्ये, तर मग ते त्यांना खाजवण्यासाठी वगैरे काम येतं.
हो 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 हो.
याचा किती किंमत आहे मॅम?
त्याची किंमत तुम्हाला आहे 14,500 रुपये सर.
अच्छा, मग बाकी मशीन बद्दल सांगा मॅम.
हो. आता हे जे आपले आहे ते विथ इंजिन मॉडेल्स आहेत, म्हणजे ज्याच्याकडे लाईटचा इश्यू आहे पण त्यांच्याकडे डबल बकेट आहे, गाई म्हशी आहे, डबल बकेट आहे, तर त्यांच्यासाठी हे तुम्ही आपण यूज करू शकता.
हा
विथ इंजिन मॉडेल आहे, म्हणजे एका वेळेस तुम्ही 2 जनावरांचं दूध काढणारं मशीन आहे सर हे. गाई म्हशी दोन्हींना चालतं. ह्याची किंमत तुम्हाला आहे सर 60,000 रुपये. त्याच्यानंतर आपलं हे जे मॉडेल आहे ते GS 300 oil आहे, जे 25 जनावरांपर्यंत चालतं. हा पण आपला double power single bucket machine आहे. त्याच्यानंतर सर आपला हा छोटा मॉडेल आहे जो 19,000चा आहे.
हां.
हा आपला सगळ्यात छोटा मॉडेल आहे जो 19,000चा आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्ही 4 ते 5 जनावरांचं दूध काढू शकता. हे मशीन फक्त गायींसाठी चालतं सर. आणि मी जे म्हणत होते आपलं कॉम्बो मॉडेल आहे जो 2 in 1 आहे, तो सगळ्यात बेस्ट मॉडेल आपला हा मॉडेल आहे GS 150 oil.
अच्छा.
तर ह्या मॉडेलमध्ये गाई आणि म्हैशी दोन्हींचं दूध काढू शकता सर तुम्ही.
अच्छा. ओके मॅम, समोरचं मॅम.
हा जो मॉडेल आहे तो आपला ऑल इन वन मॉडेल आहे, ज्यामध्ये इंजिन, STP सगळं येईल. मिल्किंग मशीन ज्यावेळी लाईट नसेल त्यावेळी इंजिनवर चालवू शकता. खाली मिल्किंग मशीन आहे, लाईट असेल तर लाईटवर चालवू शकता. आणि गाई गोठा धुवायसाठी हा STP sprayer आहे. त्या STP स्प्रेयरने तुम्ही गाई गोठा पण धुवू शकता.
प्राइस किती आहे मॅम याची?
ह्याची प्राइस तुम्हाला 44,000 रुपये आहे सर, 44,000.
अच्छा.
त्याच्यानंतर आपले बरेच डेअरी इक्विपमेंट्स आहेत जे की क्रीम सेपरेटर्स वगैरे आहेत.
हां हां.
तुम्ही क्रीम सेपरेटर्समध्ये पण आपली वेरियस वाईड व्हरायटी आहे.
आपण क्रीम सेपरेटरकडे जाऊया. फक्त क्रीम सेपरेटर. चला ना मॅम.
तर त्यात ती क्रीम सेपरेटर्सचे जे आपले मॉडेल्स आहेत, तो हा सगळ्यात जो छोटा आहे तो 160 लिटर्सचा आहे. हा जो आहे तो 165 लिटर्सचा आहे आणि हा आहे तो 300 लिटर्सचा आहे. 300 लिटर्स, 160 लिटर्स म्हणजे काय की एका तासाला हा 60 लिटर, 60 लिटर दूधमधून क्रीम सेपरेट करणार. सेम ह्याची मोटरची कॅपॅसिटी जास्त असल्यामुळे एका तासामध्ये हा जास्त दूध सेपरेट आउट करेल, 165 लिटर दूध पर तासाला.
अच्छा.
आणि हा जो आहे तो 300 लिटर पर तासाला दूध सेपरेट आउट करेल.
ओके.
फक्त व्हेरिएशन एवढंच आहे की ह्याच्यामध्ये ज्या प्लेट्स असतात त्या डिफर होतात.
ओके.
त्या प्लेट्स जसं राऊंड राऊंड फिरतात तसं क्रीम सेपरेट आउट होऊन अशा दोन नोझल्समध्ये असतं. एकातून दूध येतं, झिरो फॅट मिल्क येतं आणि एकातून पूर्ण क्रीम सेपरेट आउट होतं.
अच्छा, म्हणजे हा सामान्य शेतकऱ्यांना सुद्धा वापरण्यासाठी खूप मोठं असं एक सुवर्ण संधीच म्हणावी लागेल की ते यांनी उपलब्ध करून दिली आहे. आणखी अधिक माहितीसाठी आपण डिस्क्रिप्शनमध्ये यांच्या लिंक किंवा जे यांचे संपर्क आहेत ते देणारच आहोत. अधिक माहितीसाठी तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधू शकता. आणि अशाच आधुनिक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर नक्कीच करा. कमेंटमध्ये आम्हाला सांगा की हा व्हिडिओ कसा वाटला. मॅडमांनी म्हणजे त्यांची कंपनीचे जे प्रतिनिधी आहेत त्या मॅमने आपल्याला इतक्या धावपळीमध्ये वेळ दिला त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक धन्यवाद.
Thank you sir, thank you.